ज्या प्रकारे या देशाच्या संविधानावर घाला घालायचा प्रयत्न होत आहे, ज्या प्रकारे आरक्षण नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे, विचार करा आरक्षण नसेल तर काय होईल.
आपल्या आई साहेबांनी पण गेल्या 15 ते 20 वर्षापासून या विभागामध्ये सामाजिक काम असेल ते सगळं जाती धर्माला सोबत घेऊन, सगळ्या समाजाला सोबत घेऊन त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि त्यांनी तुम्ही त्यांच्या पावलाच्या वर चाललेलं आहे. तुमचं कार्य खूप चांगलं या ठिकाणी.
नवी मंबई क्षेत्रात आपल्या यशाची शिखरे गाठणारे युवा नेतृत्व म्हणजे ऍडव्होकेट अमोल उघाडे हे होय. रबाळे नवी मुंबईत या ठिकाणी आपल्या आई वडिलांच्या समाजसेवेचा वारसा घेत ऍडव्होकेट उघाडे हे त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आहे. अशा या लाडक्या युवा नेतृत्वाचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक नवी पर्वणीच. प्रभाग क्रमांक 6 मधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात पंचशील बुद्ध विहाराजवळ अमोल उघाडे यांच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून वाढदिवसाचा सोहळा आयोजित केला गेला होता. यावेळी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील असंख्य नागरिकांनी उपस्थिती दर्शवत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय पोलीस मित्र संघटना व राष्ट्रीय अध्यक्ष संतोष दादा चौधरी व त्यांच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कर्नाटक भवन वाशी येथे ऍडव्होकेट अमोल उघाडे यांचा वाढदिवस सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जोरदार साजरा केला गेला. याशिवाय त्यांच्या वाढदिवसानिमित्त तृतीय पंथीयांना सन्मानित करून त्यांना भेट म्हणून साड्या देण्यात आल्या. त्याचप्रमाणे नागरिकांच्या मनोरंजनासाठी काही सिने कलाकार देखील आमंत्रित करण्यात आले होते. फटाक्याची आतिषबाजी करून व्यासपीठावर मनोरंजनात्मक व प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आलेल्या मान्यवरांचे ऍडव्होकेट अमोल उघाडे यांनी स्वागत केले. तसेच आलेल्या मान्यवरांनी अमोल उघाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त या प्रभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. आपण पाहिलं तर या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा सन्मान करण्यात आलेला आहे, त्यांना आर्थिक मदत केलेली आहे. ज्या समाजाने ज्या किन्नर समाजाला नाकारलेलं आहे अशा समाजाला या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमनी केलेलं आहे, संपूर्ण माझ्या मित्रपरिवारांनी केलेलं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण भेटवस्तू दिलेल्या आहेत. तसेच आपण पाहिलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो वाघासारखे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं म्हणतात. आणि त्यासाठी त्या माध्यमातून त्या प्रभागातल्या ज्या शोषित पीडित ज्या गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचा मान सन्मान करण्यासाठी आणि त्यांना शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं मोठ्या प्रमाणावर वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व स्वखर्चातून करत असताना आपण या समाजाचं देणं लागतो आणि या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून आम्ही नवी मुंबई युवा संघर्ष समिती यामध्ये आमची संपूर्ण टीम आहे. या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही एक संघटना आज स्थापन केलेली आहे. आणि आमचे मित्र बालाजीभाऊ सावळे यांच्या या विष्णुनगर या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही एक प्रथम आमच्या संघटनेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही ओपन केलेलं आहे. आणि अशा प्रकारे या समाजामध्ये राहून आपण आपल्यासारखे अजून 10 तरुण घडवणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि असं जर आम्ही केलं तरच आम्ही खऱ्या अर्थाने कुठेतरी समाजाचं एक देणं लागतो म्हणून कार्य करतोय असं आमची हे राहील. त्यामुळं आम्ही पूर्वीपासून आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आलेलो आहोत. आजही करतोय, उद्याही करू आणि परवाही त्यानंतरही करत राहू अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करू. आपण पाहिलं तेवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आले. आज पावसाचा दिवसभर वेळ असताना दिवसभर पाऊस आज या नवी मुंबईमध्ये आहे. अशा परिस्थितीत कित्येक लोक येऊन मला भेटून गेलेले आहेत. कार्यक्रमाची वाट बघून बघून सुद्धा काही जण भेट देऊन निघून गेलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा पावसाने जशी साथ दिली तसं या गोरगरीब जनता सुद्धा मला साथ देत आहे. आज पाहिलं आज जवळजवळ 7 वाजेपर्यंत पाऊस होता. कार्यक्रम होईल की नाही याची शाश्वती नसताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या तमाम नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो.
आणि आज खऱ्या अर्थानं तरुण नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणता येईल की ह्या एरियामध्ये अतिशय सुशिक्षित आणि अतिशय शिकलेला ऍडव्होकेट आणि प्लस LLM करणारा, म्हणजे जजच्या परीक्षा देणारा हा व्यक्तिमत्व या ठिकाणी आमच्या ताईच्या या चिरंजीव अमोल उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी आलो आणि त्यांना मी सदिच्छा अशी देणार की ह्या प्रभागाचं नेतृत्व त्यांच्या हस्ते निश्चितपणानं कुठेतरी एक चांगल्या पद्धतीनं हो, अशी मी त्यांना आजच्या निमित्तानं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब त्या कृपेने त्यांना सदिच्छा देतो आणि जय भीम म्हणतो.
तरुण बाळासाहेब तरुण
जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार, मी सुवर्णा गजभिये, प्रबुद्ध दिव्यांग फाउंडेशनची अध्यक्ष आहे आणि अमोलदादा उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी माझ्या फाउंडेशनला थोडीफार मदत केलेली आहे, डोनेशन दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी मानेल, आभारी आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घ निरोगी आयुष्य लाभो हीच मी बुद्धाचरणी प्रार्थना करेल.
राष्ट्रमाता राजमाता यांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. आज रबाळे येथे सन्माननीय ॲडव्होकेट अमोल उघाडे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या नियोजनासाठी आम्हाला आमची सकाळपासून थोडंसं कोऑर्डिनेशन चालू होतं आणि आभार.
जय भीम, धन्यवाद.
कायद्यावर असलेली पकड किंवा ज्ञान ते आपल्या मार्गदर्शनातून आम्हाला सांगत असतात की या आंदोलनाला, या मोर्चाला किंवा या गोष्टीला आपण कशा पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून आपण आंदोलन केली पाहिजे, मोर्चा केली पाहिजे.
नमस्कार, मी अंशिका नाईक, राहणार घणसोली येथील तृतीयपंथी. आज अमोल दादा उघाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आम्हाला इथं बोलावलं. आम्ही खूप त्यांचं धन्यवाद करतो आणि आमच्या समाजाला त्यांनी एवढ्या मोठ्या कार्यक्रमात बोलवलं, त्यांच्या स्वतःच्या वाढदिवसात बोलवलं, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
कायद्याच्या बारीक बारीक गोष्टी त्या आम्हाला सहकाऱ्यांना आम्हाला नेहमी सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही बरेच काही अशा गोष्टी, निवेदन असतील, मोर्चे असतील, आंदोलन असतील, उपोषण असेल, आम्ही ते.
आणि त्यांनी आमचा सन्मान आज साडी देऊन केलेला आहे आणि त्यांच्यासारखं युवा नेतृत्व हे समाजाला पाहिजे आहे आणि ते चांगले व्यक्तिमत्व आहे.